हे शिवसेनेमध्ये जातात.
हा
काँग्रेसमध्ये शिवसेना, काँग्रेस फुटली मुंबईची. मिलिंद देवरा आता शिवसेनेत जातात, शिंदे गटात.
जात आहे.
हा, काय कसं बघता मुंबईमध्ये आता काय?
नाही, मिलिंद देवरा जे दक्षिण मुंबईची जागा आहे त्या जागेवर ते पूर्वी निवडून आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते निवडून मंत्री होते, राज्यमंत्री होते. तर आता कदाचित काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून येणं शक्य असावं. आणि आता ते अलायन्समध्ये अरविंद सावंत हे तिथले शिवसेनेचे खासदार आहे, त्यामध्ये शिवसेनेचा आग्रह आहे की ते आम्हाला जागा मिळाली पाहिजे. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी काँग्रेस अनेक वेळेला निवडून आलेली आहे, ती जागा शिवसेनेला देण्याची आवश्यकता नाही. जरी ते सिटिंग असले तरी शिवसेनामध्ये फार मोठी फूट झालेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के लोक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. त्यामुळं पण मिलिंद देवरा यांना असं वाटलं असेल की शिवसेना काय ती जागा सोडणार नाही आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्या, मला काही माहिती नाही पण आपण आता सांगताय तर जर मिलिंद देवरा जे आहे हे मुरली देवरा यांचे चिरंजीव आहे, त्यांचे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहे. मुरली देवरा यांच्यासोबत त्यांनी आमचा एकदा मुंबईचा महापौर आरपीआय केलेला होता, त्यावेळी ते मुंबईचे अध्यक्ष होते. आता ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जर शिवसेनेमध्ये येत आहे तर त्यांचा आरपीआयचं वतीनं आपण स्वागत करतो. म्हणजे आरपीआय मध्ये आले असते तर अजून आम्हाला आनंद आला असता, परंतु आरपीआयला एक चांगला उमेदवार मिळाला असता. आणि पण ठीक आहे, ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जात आहे, त्यांचं अभिनंदन.
संविधान खत्म हो जाएगा, ये देश हिंदू राष्ट्र की तरफ चला जाएगा. ऐसी ताकतों को, ऐसे लोगों के बारे में क्या कहेंगे आप, क्या सोचते हैं आप?
वो ये कहेंगे कि ऐसा मत कहो,
चला चला.
संविधान खत्म हो जाएगा.
मिलिंद देवरा तुम्ही कसं बघताय?
आता नाही, मला लोकशाहीवर बंदी आणलेली आहे का मला माहिती नाही आहे. पण बंदी आणली असेल तर नक्की मी त्याची माहिती घेईन.
मिलिंद देवरा.
आणि आणि लोकशाहीमध्ये किंवा या आपल्या देशामध्ये भारतीय घटनेनं जे दिलेलं मीडियाचं स्वातंत्र्य आहे त्याच्यावर गदा येतात कामा आणि त्यांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. पण मीडियाने सुद्धा चुकीची भूमिका मांडू नये, योग्य भूमिका मांडायला हरकत नाही. पण आता लोकशाही काय झालेलं आहे मला माहीत नाही, पण नक्की त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर नक्की मी त्यासाठी विचार करेन. आणि लोकशाही चॅनल हा मी नेहमी बघत असतो, तेवढे मराठी चॅनल बघत असतो आणि अत्यंत चांगल्या बातम्या देणारं हे लोकशाही चॅनल आहे. त्यामुळं त्याच्यावर अन्याय होऊ नये ही माझी भावना आहे, माझी भूमिका आहे.
सर.
त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे.
सर, दुसरा असा एक विषय आहे, शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे.
सर,
विद्यार्थ्यांची जी शिष्यवृत्ती पूर्वी मिळत होती ती कॉलेजच्या नावावर होती.
महाविद्यालयात दिल्या जाते शिष्यवृत्ती, त्याच्यामधून मग महाविद्यालय त्यांचा वाटा काढून घेत होती आणि विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती त्यांना देत होती. परंतु आता सगळी शिष्यवृत्ती महाविद्यालय विद्यार्थ्याच्या खात्यावर जाणार. हे असं काय झालं?
नाही, असं का झालं तर ते अनेक वेळेला काय विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही अशा तक्रारी आल्या, त्यामुळं मग विद्यार्थ्यांच्या नावावर स्कॉलरशिप देण्याचा निर्णय झाला. पण त्यामध्ये अनेक असा मुद्दा पुढे आला की शाळेची फी जी आहे ती फी त्या मुलाच्या अकाउंटवर येते आणि त्यामुळं शाळा चालकांचं म्हणणं असं आहे की बाबा आमची फी आहे ती आमच्या नावावर द्या, त्यासाठी आमचं मंत्रालय विचार करतंय. तर आणि सगळी मुलं, बरीचशी मुलं रिटर्न ते पैसे देतात, पण काही मुलं देत नाहीत अशी तक्रार आहे. त्यामुळं जो संस्थेचा वाटा आहे, शाळेचा वाटा आहे, तो शाळेच्या नावावर जावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, Maharashtra
जातीच्या गणनेचा विषय असा आहे की आता माझ्या पक्षाची जर मागणी आहे की खाली ओबीसीची नव्हे तर सगळ्या जातीची जनगणना करा, तर सगळ्या जातीचं पर्सेंटेज किती आहे ते आपल्याला कळेल. आणि सरकारची टेक्निकल अडचण अशी आहे की आज राहुल गांधी म्हणतात ओबीसीचं सेन्सस करा, त्यांचं सरकार होतं त्यावेळेला का नाही केलं त्यांनी? त्यावेळेला अडचणी त्यामध्ये अशा आहेत की जातीच्या आधारावर सेन्सस करण्याला घटनेचा विरोध आहे. घटनेचा विरोध आहे म्हणजे घटनेमध्ये जाती व्यवस्था खत्म करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जातीवर आरक्षण, जातीवर जनगणना कशी करायची असं एक टेक्निकल अडचण त्यामध्ये आहे. पूर्वीच्या सरकारने ते केलं नाही आणि आताच्या सरकारने
प्रस्ताव आपण चोपडी असताना प्रस्ताव पण दिला होता.
राष्ट्रीय मागणी राष्ट्रीय नेत्यांपर्यंत झाली नाही.
सर, सर, सर अभी आपने रंगमंदिर के कार्यक्रम में Maharashtra में मराठा आरक्षण के लिए कहा है. मेरा सवाल यह है कि सर, आप Maharashtra में हाईकोर्ट ने मुस्लिम मुसलमानों का आरक्षण दिया है, पांच टक्के मुसलमान, आपकी पार्टी की भूमिका क्या है?
नहीं, मेरी भूमिका ये है कि जिस तरह मुस्लिम समाज का अस्सी परसेंट जो समाज है ऑलरेडी मंडल कमीशन में आता है और मुस्लिम समाज को ऑलरेडी सत्ताईस परसेंट में आरक्षण मिलता है. तो मुस्लिम समाज को हमारा विरोध नहीं है. मुस्लिम समाज को जब जब वक्त आया तो मैंने सपोर्ट किया है. तो और अभी जो टेन परसेंट जो ई डब्ल्यू एस का जो आरक्षण है, इकोनॉमिक सेक्शन का आरक्षण है, उसमें मुस्लिम समाज भी है. मुस्लिम को अधिकार नहीं, ऐसा बिल्कुल नहीं है. तो टेन परसेंट में जो S C S T O B C में आता नहीं है, ऐसे मुस्लिमों को उस आरक्षण का भी फायदा होता है. इसलिए मुस्लिम समाज को भी ऑलरेडी आरक्षण मिला है. और आरक्षण के बारे में मेरा कहना ये है कि अगर आरक्षण का विवाद खत्म करना है तो एक बार सभी जाति का सेंसस करो, और हर जाति का परसेंटेज कितना है, उस परसेंटेज के मुताबिक हर जाति को आरक्षण दीजिए, फिर ये मामला पूरा हमेशा के लिए खत्म हो जाएगा. मराठा आरक्षण तो है ही, मराठा समाज को आरक्षण मिलेगा और जिसका उत्पादन आठ लाख के अंदर उनको ही आरक्षण मिलने वाला है. तो मेरा मराठा आरक्षण को पूरा सपोर्ट है. मुस्लिम समाज के गरीबों को भी आरक्षण मिलना चाहिए और वो ऑलरेडी दस परसेंट में अभी मिलता ही है, मिल रहा है. लेकिन सरकारी नौकरियां बहुत कम होती जा रही है, इसीलिए आरक्षण का फायदा जितना होना चाहिए उतना होता नहीं. शिक्षा में उसका फायदा थोड़ा होता है कि नौकरियों में बहुत ज़्यादा फायदा आरक्षण का होता नहीं. इसलिए जिस तरह मराठा समाज में जो ओबीसी और मराठा का जो विवाद है, इस विवाद को खत्म होना चाहिए और ओबीसी को सपोर्ट करने के लिए मनोज जरांगे पाटिल जी ने सपोर्ट करना चाहिए और मनोज जरांगे पाटिल के आंदोलन को छगन भुजबल ने सपोर्ट करना चाहिए. ऐसा भी मतलब निर्णय दोनों ने लेते हैं.
जाती जाती
कुलगुरू जो आहे तो एक तर जे अनेक लोक अर्ज करतात, त्याच्यामध्ये ती स्क्रुटनी कमिटी असते, त्या स्क्रुटनी कमिटीमध्ये नावाची स्क्रुटनी होते आणि शेवटी काही नावं राज्यपालांकडे जातात. त्यामुळं सरकार आणि राज्यपाल मिळून ते निर्णय घेतात की अधिकार जसा राज्यपालांचाच आहे, सरकारचाही ॲडवाईस घेतला जातो आणि कुणाचं नाव द्यायचं त्याचा विचार होतो. त्यामध्ये एक
त्याला एक जोडून प्रश्न असा आहे की आपल्या पक्षाची सतत मागणी, आपण आता दहा वर्ष सत्तेत आहात,
हा कोणता कोणता
आपलीच मागणी आहे सतत. हा प्रश्न पुढे का जात नाही? बा आपण दहा वर्ष सत्तेत आहात,
नाही नाही पुढे जात नाही, मला काही सांगितलं नाही.
नाही आपल्या पक्षाची मागणी ती दादा.
आत्ताच्या म्हणजे चार पाच वर्षाचा असा अंदाजा आहे की एका पक्षाला वाहिलेला दिसणं कुलगुरूची निवड होत असते. आताही सध्या काही पक्षाच्या जवळच्या असणाऱ्यांची नावं इथे आहेत. तुम्हाला काय वाटतं?
असं म्हटले की राहुल गांधींना पोरगी शोधता येणार, बायको शोधता येणार.
हा,
राहुल गांधी भारत जोडो निघाले. संजय शिरसाट प्रवक्ते शिंदेचे, त्यांनी असं सांगितलं की राहुल गांधींना पोरगी शोधता येणार, बायको सोडता येईना, पण हे भारत जोडायला निघाले. तुम्ही काय म्हणाल राहुल गांधीच्या लग्नामध्ये?
लग्नाबद्दल त्यांचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे, पण त्यांना लग्न करायचं असेल तर त्यांनी दलित मुलीचं करावं. जर भारत जोडायचं असेल, भारतामध्ये संपवायची असेल, हा नाही नाही दलित समाजामध्ये दलित समाजामध्ये मुली अत्यंत क्वालिफाईड असणाऱ्या चांगल्या मुली आहेत आणि राहुल गांधी यांनी एक रिव्होल्युशन त्यांनी करावी आणि त्यांना लवकरात लवकर त्यांनी लग्न करायला हरकत नाही.
दलित माणसं बाहेर चालले नाही तर बाहेरचे ज्ञान यावं असं वाटतंय.
पण तुम्ही मुलगी शोधणार का त्यांच्यासाठी?
हा
मुलगी शोधणार का?
नाही, त्यांनी सांगितलं तर करतो.
आहेत विद्यापीठाच्या.
नार्वेकरांच्या निर्णयानंतर आता ही सगळी स्थिती एकदम ओके झालेली आहे. त्यामुळे आता तरी जे दहा बारा मंत्री किती राहिलेले आहेत ते करावे आणि त्या अशी एक आमची महायुतीच्या नेत्यांना सूचना आहे, माननीय देवेंद्रजींना सूचना आहे आणि त्यासाठी मी जे पी नड्डा, अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेणार आहे आणि आर पी आयला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. आर पी आयचे झेंडे लागले पाहिजे. आर पी आयची मतं आपल्याला मिळवायची आहेत तर तीन पक्षाचे झेंडे लावून चालणार नाही. आर पी आय हा एक पक्ष आहे, समूह आहे, समाज आहे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी मोठ्या प्रमाणात लोक आहेत, टीका टिप्पणी करणारे लोक आहेत, टीका टिप्पणी करणारे लोक असायला हवे. प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. सोलापूरची जागा आहे, जागा आहे, चर्चा करून.
काय इशारा देणार? इशारा काय देणार?
हा
मंत्री पद मिळालं नाही, मंत्रिमंडळामध्ये कधी संधी नाही मिळाली, तुम्ही त्यांना इशारा काय देणार?
नाही, इशारा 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 हा
बाहेर पडा, साथ न देणं, बाहेर
त्यासाठी बाहेर
प्रेमानं जर तुम्ही मागत
बाहेर पडला विषय नाही, पण इशारा आमची मागणी आहे. इशारा इशारा द्यायचा असतो जाता जाता द्यायचा असतो, जायचं नाही इशारा
तर सोलापूरची जागा त्यांची रनिंग तिथं झाली.
हा कुठल्या एकदा चर्चेला बसल्यानंतर कोण कॅन्डिडेट आहे, काय आहे, चर्चा करू.
जातीचं प्रमाणपत्र निघालं.
मंत्रिपदासाठी कुणाला प्रस्तावित करताय तुम्ही?
हा
मंत्रिपदासाठी कुणाला प्रस्तावित करताय?
अगोदर देण्याची वेळ आल्यावर नाव सांगू आपण.
म्हणजे जवळच आहे, कदाचित आठ दिवसात विस्तार होईल असं सांगितलं जातं.
हा
आठ ते दहा दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सांगितलं जातं. तर तुम्ही नाव निश्चित केलंय का की अमुक व्यक्तीला आमच्याकडून मंत्री?
नाव ज्या वेळेला मला सांगतील त्यावेळेला एक नाव देऊ.
बरं, पण कुणाची वर्णी लागेल? सगळेच आसपास कार्यकर्ते आहेत तुमचे.
बरेच कार्यकर्ते आहेत पक्षामध्ये.
कुठल्या शहराचा नंबर लागेल?
हा
कुठल्या शहराचा नंबर लागेल? कुठल्या शहराचा नंबर लागेल?
सगळ्या नंबर, अनेक शहर नंबरावर आहेत.
दुसरा, तुम्ही राम मंदिराचा मुद्दा काढला तर त्या वाटचालीकडे तुम्ही कसं बघता?
हा
त्यांना समाजातून रिस्पॉन्स काय, त्याबद्दल तुमची काय
प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ते बाबासाहेबांचे नातू आहे, बाबासाहेबांच्या कुटुंबातील बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते आमच्या समाजातले अत्यंत हुशार असे नेते आहे, Politics ची जाणीव असणारी नेते आहे. पण कोणत्या वेळेला काय निर्णय घ्यायचा तो निर्णय लवकर घेत नाही, त्यामुळं लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
कोणता?
तर महाविकास आघाडीमध्ये त्यांनी केलेला फॉर्म्युला बारा बाराचा आहे. तो बारा बाराचा फॉर्म्युला चांगला फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला महाविकास आघाडीने स्वीकारावा. आणि बारा बारा असे अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या त्यांनी बारा बारा वाटून घेतल्या. त्यांचे बारा वाजवायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळं ठीक आहे, त्यांनी बारा जागा वाटून घ्याव्या. तर त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे, त्यांचा महाविकास आघाडीने प्रयत्न करावा. बघा, बाळासाहेब आंबेडकर हे ॲक्टिव्ह नेते आहे, पण ते लवकर निर्णय घेत नाही आहे. आणि त्यामुळं एक तर आमचं पूर्वीच्या काळामध्ये मोठं नुकसान हे झालं की शरद पवारांच्या काँग्रेससोबत नव्वदमध्ये जी युती झाली, त्यावेळेला मी एकट्यानेच पाठिंबा दिला, पण समाज माझ्यासोबत होता. त्यावेळेला जर प्रकाश आंबेडकर, गवई साहेब, कवाडे सर हे कोणी माझ्यासोबत आले नाही. हे सगळे मिळून जर आम्ही काँग्रेससोबत अलायन्स केला असता तर आम्हाला सत्तेचा वन थर्ड वन फोर्थ वाटा मिळाला असता आणि सत्तेमध्ये बारा चौदा पंधरा मंत्री आपले अध्यक्ष राहिले. ही आमची चूक झालेली आहे. तर त्यानंतर आता अशी वेळ कधी येईल असं वाटत नाही. रिपब्लिकन पक्षाला जे एखादं मंत्रिपद मिळतंय त्याचं कारणच हे आहे की त्यावेळेला आपण ती चूक केली. त्यावेळेला आपण जर पंधरा वीस आमदार निवडून आणले असते तर ती कंटिन्यू राहिली असती. तर ते त्यावेळेला बाळासाहेबांनी काय माझं ऐकलं नाही. ते जनता दलासोबत आपण जाऊया असं त्यांचा आग्रह होता. पण माझं म्हणणं होतं बाबा जनता दलाची ताकद Maharashtra त कमी आहे, त्यांच्यासोबत जाऊन उपयोग नाही. पण नंतर मात्र त्यांनी हे मान्य केलं आणि पुन्हा मग पंच त्या आपल्या पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही पंच्याण्णवला आम्ही एकत्र आलो होतो आणि शहाण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही तिसऱ्या आघाडीसोबत होतो, पण एक माणूस निवडून आला नाही. अठ्ठ्याण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीत आम्ही काँग्रेससोबत युती केली, चार खासदार निवडून आले. तर पुन्हा आम्ही एकत्र राहिलो नाही. नंतर आम्ही तीन वर्ष तरी एकत्र होतो. तर पुन्हा आमच्यामध्ये पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आम्ही एकत्र होतो. तर अठ्ठ्याण्णवमध्येच आमच्यामध्ये फूट पडली आणि एका गटाचे चार गट झाले. तर एक आमच्या समाजात मोठं नुकसान झालं.
विरोध केला आहे मंदिर.
सरकारने विरोध केला,
प्रतिष्ठापनेला मंदिर अधुरं असल्यामुळं श्रीरामाची प्रतिष्ठापना होऊ शकत नाही असं सांगून तिथं मूर्तीच्या प्रतिष्ठापनेला या कार्यक्रमाला विरोध केला.
त्याची काय माहिती नाही.
तर आजपासून राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा सुरू होते, कसं बघताय?
राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जी आहे ती भारत तोडो यात्रा आहे. भारत ऑलरेडी तोडला गेलेला आहे संविधान. आणि एवढी वर्ष राहुल गांधी यांचा पक्ष सत्तेवर होता त्यावेळेला भारत जोडला नाही का? त्यावेळेला जर भारत जोडला नाही म्हणून तुमच्यावर आता भारत जोडण्याची पाळी आली. लगेच आता नरेंद्र मोदी आले आणि आठ नऊ वर्षामध्ये भारत तुटला गेला असं असं भावना व्यक्त करणं अयोग्य आहे. ठीक आहे, त्यांना आपलं आंदोलन आंदोलनाची भूमिका घेण्याचा अधिकार आहे, भारत जोडो घेण्याचा अधिकार आहे. पण भारत जोडण्याऐवजी ते भारत तोडण्याच्या भावनेनं ते त्यांची यात्रा आहे. आणि आता ती न्याय यात्रा त्याला नाव बदलत आहे. त्यामुळं न्याय आता ज्या वेळेला वेळ होती त्यावेळेला न्याय दिला नाही, आता न्याय ते कसा देणार माहित नाही. ठीक आहे, त्यांच्या या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, खरी आहे.
संसदेमध्ये
पण लोक बघायला येतात. राहुल गांधी, सोनिया गांधींचे चिरंजीव आहे, राजीव गांधी चिरंजीव आहे. त्यामुळे गांधी फॅमिलीबद्दल खेड्यापाड्यातील लोकांना असते, नेता असते. त्यामुळं जाऊ दे आता, मग झालं नाही तर करता.
पण दुसरा मुद्दा.
बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका पुढे घेऊन चाललेली अशी आहे. संविधानाच्या पद्धतीने वागणारी ती आहे आणि सर्व धर्म समभावाची भूमिका आपल्या संविधानामध्ये आहे. त्यामुळे एका धर्माच्या लोकांनी दुसऱ्या धर्माच्या लोकांवर टीका करणं योग्य नाही. राम जन्मभूमीचा विषय अनेक वर्ष प्रलंबित होता आणि त्या ठिकाणी जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला त्यावेळेला एका मुस्लिम पुरातत्व अधिकाऱ्यांनी पुरावे दिले की त्या ठिकाणी बाबरी मस्जिदच्या अगोदर तिथं मंदिर होतं. पुरावे उत्खननामध्ये सापडले होते आणि अजून खाली उत्खनन केलं तर त्यामध्ये बुद्धा बुद्ध धर्माचे आपल्या बुद्ध मंदिराचे अवशेष आपल्याला सापडतील आहे. पण आम्ही काय तो विषय आम्ही काय तो एक एका धर्माच्या संबंधामध्ये तिथं वाद सुरू असताना आम्ही काय त्या वादामध्ये पडलो नाही. आता तिथं राम मंदिर झालेलं आहे आणि हा कार्यक्रम काय बीजेपीचा नाही आहे, हा कार्यक्रम राम मंदिर ट्रस्टचा कार्यक्रम आहे आणि सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. सगळ्या विरोधी पक्षांना बोलावलं होतं. माननीय सोनिया गांधीजी, मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी, कम्युनिस्ट पार्टीचे नेते, समाजवादी पार्टीचे नेते, या ममता बॅनर्जी, नितीश कुमार या सर्वांना त्या ठिकाणी बोलवलं होतं. परंतु ते नेते काय जायला तयार नाही. त्यांचा विषय आहे.
पण सर्व धर्म समभावाची भूमिका आपली असली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आरपीआयला एक दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. कुठल्या जागा द्यायच्या त्या बसून त्याच्यावर चर्चा होऊ शकेल. आणि शिर्डीमध्ये माझी इच्छा आहे, मी एकदा त्या ठिकाणी हरलो होतो. माझी राज्यसभा सव्वीस पर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर लोकसभेमध्ये येण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी वरिष्ठ नेत्यांना बोलणार आहे. इथं माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्याशी बोलणार आहे. आणि आरपीआयला दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे.
पूर्वी बुद्ध विहार सुद्धा होतं. आता राम मंदिर तर झालेलं आहे अयोध्येच्या पुरावे, बुद्ध विहाराचे पुरावे आढळले, त्यानुसार तुमची काही तिथं पुन्हा एखादं बुद्ध विहार आजूबाजूला उभं करावं?
हा, तिथं एखादा आमचा प्रयत्न आहे. तिथं आता मस्जिद त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी हाजी अरब अरब जे आहे ते मुस्लिम समाजाचे नेते आहे आणि ते त्यांनी एक समिती बनवलेली आहे. पाच एकर जागा देण्यात आलेली आहे. त्यामध्ये अजून काही एकर जागा घेऊन भव्य अशा पद्धतीची मस्जिद बांधण्याच्या तयारीत आहे. आणि आम्ही त्या अयोध्येच्या परिसरामध्ये एखादं चांगलं बुद्ध विहार व्हावं, सेंटर व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या ठिकाणी आम्ही एखादी जागा घेऊ. त्या ठिकाणी अनेक लोकांची इच्छा आहे की तो परिसर पूर्वीच्या काळामध्ये बुद्धमय होता, त्यामुळे त्या परिसरामध्ये बुद्ध विहार सुद्धा असावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बावीस जानेवारीला अयोध्येला जाणार, तुम्ही पण जाणार?
जाणार म्हणजे बोलवलं तर जाणार, अजून काही निमंत्रण आलेलं नाही आहे.
अद्याप निमंत्रण नाही.
निमंत्रण येईल
तर आजपासून.
निमंत्रण आलं तर जाणार, कारण आपण सर्व धर्म समभावाची आपली भूमिका आहे. आमच्या बुद्धविहाराच्या उद्घाटनाला अनेक हिंदू समाजाचे नेते येतात, त्यामुळं त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी.
चार शंकर.